बघू इकडं, बघू, मातीच आहे सगळी अंगावर. आता ही झाडावं लागेल माती सगळी. बघू इकडं, बघ्या इकडं बघ, इकडं इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ की माझ्याकडे बघ जरा. बघू नाही बघ ना, तोंड लपवतोय ना, त्याला दाखवायचं नाही चेहरा पांढरा चिपडा झालेला. सणकं देऊ का, सणकं सणकं माकड तोंडी. चला. Hello guys, good morning, welcome to my new blog. साहेब इथं गारट्यात बसलेले आहेत राजीव महोदय, आणि ह्यो राजीव महोदय वाज घेतोय. मी चाललो बघ, येणारच काय? चला मी चाललो, मी चाललो बघ. नुसता वासावर आहे गडी. आत्ता शिवून आले बघा गाईज. काय थंडी पडायला आल्या, कडकड कडकड कडकड. शिवाला काय वाजणं वाटतं, बाहेर आली की थंडी वाजत नाही, आधी असली लगेच थंडी वाजते. अवघड आहे. बा चल, राजा बसलाय, गड्याला काही रिॲक्शन नाही, नुसतं टोक करते. हा चल या, चला चिमणी महोदय, चला मला फिरवतो आणि मग तुम्हाला भेटतो. गड्याचं लोळून झाले बा यात माकड तोंडी. आता मला वाटते पप्पा मम्मीला आंघोळी घालावंच लागते असं वाटते मला. आता झाडावं लागेल, कारण जोपर्यंत घरातली मका पॅक होत नाही तोपर्यंत आंघोळी. अरे बाबा कसा पळतोय आमचा ब्लॅक पॅन्थर काळा, अशा वेळी पळतोय, बाहेर पळतोय. मोकळा सोडला इकडे गेला पळत तिकडं, परत बांधल्यावर परत इकडं म्हणलं जरा हलका होईल म्हणून सोडलाय, तर पळतोयच. अवघड आहे. चला बघतोय आणि इकडं टव करून मका पॅक केल्यानंतर मग आंघोळी घालायला लागत नाही तर सगळं मक्यातून डोळायचा. चला जाऊ, गारट भयंकर आहे. बघू इकडं, बघू, मातीच आहे सगळी अंगावर. आता ही झाडावं लागेल माती सगळी. बघू इकडं, बघ्या इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ की माझ्याकडे बघ जरा. बघू नाही बघ ना, तोंड लपवतोय ना, त्याला दाखवायचं नाही चेहरा पांढरा चिपडा झालेला. सणकं देऊ का, सणकं सणकं माकड तोंडी. चला पॅक करू, बांधू आला झाडू पण.
तू दाखवत नाही पण मी दाखवणार की तोंड. तू कसं लपवते बा चेहरा, कसं लपवते चेहरा माकड तोंडे.
मी घालतो बाजून माझं सोडून. तेल वापरत चला. स्निग्ध पदार्थ असतात थंडीत, तेलकट पदार्थ थंडीला चांगलं मोसम असतात. नको त्या टायमाला वापरत होता. आता काय म्हणलं तर नाही, मटणाचं अंड्यात बंदच केलं तिने तेल वापरायचं.
इथं माझं मला होईना आलेलं पाहुणा हाताना करून खायला.
दगड उडकून काढायचं कसं होतं या बांधाय रचलेली दगड, कंबारभर दगड रचलेली माती टाकल्या, त्यावर पॅक केली दगड, परत खुरप्यानं खुरून काढते.
होय,
मग किती नॅट म्हणलं पाहिजे तुला, असं आहे.
कूसच आहे नाट नॅट.
येच म्हणलं तुला नॅट आहे हितली येच, ही पडलेत ना
होय,
करा की नाही बसा, मला माहित आहे आता तिकडलं झालं इकडे कामाला लावायचे ती हुशारला
मोकळे.
आणि तू जाणारच नाही म्हण की आता.
काल
नाही आता मी आता का माझं काम झाल्याशिवाय कुठं जात नाही.
मटकीला तर नाही काय नाही.
नाही काय बनवायचं कोणाच्या गारग्यानं.
शेती म्हणलं की येडागत करते दोघं पण.
मटकी चांगली आहे ना आपली, देशीच आहे ना.
देशीच देशीच आहे त्याला ते.
मग काय, तुम्हीच आणला म्हणून बरं.
हा?
मोबाईलवर आहे. गरमागरम जेवण तर व्हायला लागले. चला घेऊया आणि मग बघायला भेटूया. अरे बापरे, चला बाहेर चला.
आत नको.
सुरुवात झाली. आज आहे भेंडी स्पेशल, हिरवी भेंडी, भाकरी, कांदा, दोडक्याचं कालवण आहे, भात आहे.
भेंडी भाकरी देशी कालवण दोडक्याचं भात.
चला सुरू करूया मग खाऊ. ओके, तर चला काही ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. गडी आलेला आहे ब्लॉग एंडिंग करायला खूप दिवसांनी. काय करतोय काय माहीत, आलेल्या दिशेने गेलेला आहे. चला एंड करतो. जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.